आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करेल की आपण मंचावर येऊन या ठिकाणी प्रतिमा पूजनासाठी श्रीयुत विजयजी पाठक सर यांना देखील, तसंच उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष श्रीयुत सचिन गोसावी,
ग्रुप फोटो कोण टाकू?
श्री बाळा बाळशास्त्री जांभेकर यांचा आज जन्म. शाल आणि तुळशीचं एक सुंदर असं रोप देऊन आपण हा
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आयोजित दर्पणकार पुरस्कार व वितरण हेल्मेट वितरण सोहळ्यासाठी उपस्थित आपल्या जिल्ह्याचे लाडके मंत्री आणि नेहमीच कॅबिनेटमध्ये पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी मुद्दा उचलून धरणारे आमचे लाडके भाऊ गुलाबरावजी पाटील, या जिल्ह्याला अभ्यासू कलेक्टर लाभलेले, नेहमी आम्हालाही मार्गदर्शन करणारे आमचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर, ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी या जिल्ह्याच्या खेड्यापाड्यातून आणि पालसारख्या दुर्गम भागातून या ठिकाणी उपस्थित असलेले माझे पत्रकार बांधव ज्यांच्यासाठी आलेले आहेत ते आमचे कार्यक्रमाचे अध्यक्ष संजयजी आवटे सर, लोकमतचे संपादक, कालच ते फ्लाईटने आले जळगावला. त्याचबरोबर जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील सर, जैन उद्योग समूहाचे मीडिया प्रमुख अनिलजी जोशी सर.
धन्यवाद. मी विनंती करेल सकाळ वृत्तपत्राचे विभाग प्रमुख श्रीयुत सचिन जोशी यांना की त्यांनी मंचावर या, या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आपण जी दीक्षाभूमी ते मंत्रालय ही वसंत मुंडेंच्या नेतृत्वात जी संवाद यात्रा काढली होती, त्या संवाद यात्रेचं स्मरणिकेचं प्रकाशन आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. त्यासाठी पाठपुरावा केला जातोय. ते पत्रकार बांधव आहेत ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं एक आपली अवीट अशी ओळख निर्माण केली आहे. मी विनंती करेल श्रीयुत चंद्रशेखर जोशी, तरुण भारतचे संपादक आहेत. मी मान्यवरांना विनंती करेल की आपण या ठिकाणी त्यांना दर्पणकार पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान सन्मानित करायचे. शाल आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं. यानंतर दैनिक लोकमतचे श्रीयुत सुनीलजी पाटील मान्यवरांना विनंती करेल की त्यांनी त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचं. लिखाण करत असतात. शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. यानंतर दैनिक दिव्य मराठीचे श्रीयुत सुधाकर जाधव.
या ठिकाणी दैनिक दिव्य मराठीचे सुधाकर जाधव यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
सर समोर. ओके.
यानंतर ते श्रीयुत चेतन साखरे, महानगर बीट असेल किंवा क्राईम असेल यामध्ये आपली एक वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली आहे. ते आपल्या चिरंजीवासोबत या ठिकाणी हा सन्मान स्वीकारत आहेत. या ठिकाणी दैनिक देशदूतचे श्रीयुत चेतन साखरे हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारत आहेत.
अरे भाई, अरे हां.
नाशिक विभागाचे पोलीस महानिरीक्षक श्रीयुत दत्तात्रयजी कराळे यांचं या ठिकाणी काही वेळातच आगमन होत आहे.
ओके सर.
यानंतर इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये माध्यमांची भाषा वृत्तपत्रानंतर इलेक्ट्रॉनिक ही महत्त्वाची मानली जाते. यात श्रीयुत Kishor Patil T V nine Marathi या इलेक्ट्रॉनिक माध्यमात ते कार्यरत आहेत. ते सहपरिवार हा सन्मान या ठिकाणी स्वीकारत आहेत. मराठी श्रीयुत किशोर पाटील. यानंतर इलेक्ट्रॉनिक माध्यमातील साम टीव्ही यात कार्यरत असलेले श्रीयुत संजयजी महाजन आणि सतत शोध पत्रकारितेच्या भूमिकेत असलेले साम टीव्हीचे श्रीयुत संजय महाजन यांचं या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि शाल देऊन या ठिकाणी पुरस्कार दिला जातो.
मोबाईल घ्या माझा. सर समोर.
यानंतर न्यूज एटीन लोकमतचे श्रीयुत विजयजी वाघमारे, डिजिटल माध्यमात देखील आपला एक वेगळा अवीट असा ठसा उमटवणार आहे आणि यासोबत आता इलेक्ट्रॉनिक माध्यमात न्यूज एटीन लोकमतसाठी श्रीयुत विजयजी वाघमारे या ठिकाणी त्यांचा सन्मान या ठिकाणी स्वीकारत आहेत. मी माझ्या पत्रकार बांधवांना विनंती करेल की आपण टाळ्या वाजवण्यात कंजूसी करू नका. एम एच एकोणावीस क्यू एकाहत्तर अठरा ही गाडी रस्त्यात उभी आहे, ती कृपया ज्यांची असेल त्यांना विनंती आहे की यानंतर डिजिटल माध्यम आता जे सक्षम होत चाललंय अशा डिजिटल माध्यमातील पुढारी डिजिटल माध्यमातील श्री नरेंद्रजी पाटील
हॅलो. हां, आहे. भाऊ, कार्यक्रमामध्ये नियोजनला साहेब आले. हां, दोन मिनिटात करतो मला.
यांचा या ठिकाणी दर्पणकार पुरस्कार देऊन मान्यवर या ठिकाणी प्रिंट माध्यमातून डिजिटल माध्यमात सतत अपडेट होणं हे पत्रकारांचं लक्ष असतं आणि त्याचाच हा वस्तुपाठ आहे की नरेंद्र पाटील प्रिंटमधून डिजिटल माध्यमात यशस्वी काम करतायत.
यानंतर महाराष्ट्र टाइम्सचे श्री निलेश पाटील, डिजिटल माध्यमात असलेली स्पर्धा आणि बातमीचा सतत वेगानं वेध घेणं यासाठी ते सतत कार्य करत असतात. महाराष्ट्र टाइम्सचे डिजिटलचे श्री निलेश पाटील. टाळ्या वाजवून स्वागत करूया नाशिक विभागाचे पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रयजी कराळे सर यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे.
सर समोर, सर समोर.
तसंच पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी सर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. श्रीयुत प्रवीणजी सपकाळे राज्य कार्याध्यक्ष यांना की त्यांनी नाशिक विभागाचे पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रयजी कराळे यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
तर आमच्या विनंतीला मान देऊन आपण आलाय. मनापासून आभार.
सरांनी त्यांच्या व्यस्त वेळेत देखील विकास पाथरे यांना की त्यांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी सरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. माननीय नामदार गुलाब भाऊ यांना विनंती करेल की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.